काय मित्रांनो, बरं आहे का? आले बघा मी माळाला आले व चाली म्हणाय तुटी चालून एकदा आपली. आणि सारखं मला म्हणायची घरी बसते घरी बसते. गेली बघा आजपासून तुटी चालू. जनावर आहे का व शेळ्या हिंडवते व शेळ्याला बी सवय नाही, लय दिवस हिंडवले नाही. शेळ्या बी तना दन दना दन पळते मोहर माग मोहर माग. पाण्याची पिशवी घेतली बघा बारकी बाटली आपली. आली आहे बघा जनावराकडं बघा शेरड कशी हिंडते ती. पळवायला लावते ती माणसाला व बसून देत नाही. आता झालंय व्हायचं व्हायचं खायला एवढं बी नाही, तोंडाला येत नाही मसरायच्या, ही आपलं शेरडाच येत आहे व्हायचं व्हायचं. म्हणलं घरी बी काय मरणाच खाय नाही ते, वैरण खाय नाही ते. व्हायचं व्हायचं काट्या काट्या हे खाल्ल्या म्हणजे जरा पोट भरते शेरडाची. शेरडासनी काय वैरणच असावी म्हणून काय असं नाही, काट कुट खाऊन बी जगते ती. शिलारीची खाते ती, परत बाबळीची खाते ती, परत हीच खाते ती, बोराटी खाते ती. बोराटी तर लय भारी खाते ती बघा. बोराटी तर फुडलेली असली का नाही हिरवगार पानं, तिथनं शेरडच हालत नाही ती. लय म्हणजे फुटली ही चांगली खाते पानं पानं भारी वाटतं, बसाय मिळतं. या दिवसात काय बसाई मिळत नाही. अजून पंधरा वीस दिवसानं महिन्यानं का नाही शर्टाच्या मागं पेंग असाच येतोय बघ, असाच करावं लागतंय सगळं. शर्ट कुठे गेली काय माझी असं म्हणावं लागतंय बघ. काय पेंग येतोय तर आता काय पेंग येऊनच देत नाही घर. जाग्याला उभं राहायचं नाही, बसायचं तर खाली नाहीच, उभं राहायचं सगळं. म्हणलं मी आज आले बघा दुपारनं, यांनी गेल्या तर गंज जेवायला. मी बी हाय जवळची म्हणलं आधी तुम्ही जेवून या जाऊन परत मी जाते. बघा मागं जायचं मागा फोन आलता या जावा शर्ट हिंडवाय आले बघा. शर्ट बी थोडी दमवते ती, थोडी बसवाय लागतंय असतंय की जनावरांची त्रास म्हणल्यावर चालू राहायचं. जनावर म्हणल्यावर काय बसून देते ती काय माणसाला. आमच्याकडलं वातावरण बघा कसं झालं या. आधी का नाही उन्हाळ्यात पाक धुकाट वासायची, इकडं दगड दगड दिसायचे. आता जरा हिरवं हिरवं वाईस वाईस दिसतंय. अजून महिनाभरानंतर का नाही दगडच ओळखू येत नाही ते गवतात ना. मग पाय ठेवून ठेवून जावं लागतंय, कारण चगाळ वाढतंय मोठं ना, म्हणून म्हणायचं आहे.
आता काटाड्या ही फुलले का नाही शेरड मग जरा दमवत नाही ते. पण अजून पंधरा दिवसांत कसली शेरड दमवत नाही, मसर दमवत नाही ते बघा. एकच नंबर पेंगच येतोय बघा. काय करायचं बघा, ही मुरमुटीला बघा कशी बसले खा खाते ती शेरड आपली. बघा दिसली का तुम्हाला? आपली उगा थोडी दमावते ती, थोडी ही करते ती, म्हणून म्हटलं आता चालत चालत जावावं आणि वैसे सावलीला बसावं. काय करायचं, चालून चालून पाय लय दुखून जाते रे माझं, लय म्हणजे लय पाय दुखते रे बघा. उगं वैताग येतो ह्या जनावराच्या मागं फिरायचा. म्हणून म्हणलं आपलं काना काना जनावराची जित्रा फुगली का नाही म्हणजे बरं असतंय. सकाळचा घातला होता मोरगास, पण आता मग सोडा म्हणलं जरा जरा वेळ जनावर, म्हणून बघा सोडली ती का. काय करायचं आणि काय नाही, घरची माणसं आमची तशी करते ती, काय करायचं लय अवघड आहे. पण नेमकं असू द्या म्हणायचं, गप बसायचं. सणाचा दिवस आहे आज. नवरा सकाळी उगाच चिडवायचं मला, तुला साडी आणू काय, तुला साडी आणू काय, आणायची तर नाहीच, हा मग कशाला चिडवायचं बरं मला, उगाच टेन्शन द्यायचं माणसाला. उगाच माणूस गप बसलेला त्याला रागाला घालवायचं, परत म्हणायचं हीच भांडणं करतीय. तर माझी मी हेडिओ करत होती. कुठल्या कुठल्या वडाला गेलता, गावात वडा आहे का रानात वडा आहे का घरासमोरच वडा आहे, कमेंट मध्ये नक्की सांगा. तुम्हाला वाटून देऊ नका पूजा ताई कमेंट बघत नाही, बघते मी एखाद्या वेळेस आणि एखाद्या वेळेस बघत पण नाही, पण बघते. असं आहे माझं. तुम्ही आपलं टाकत जावा कमेंट. मी तर काय घरातच पुजलाय बघा, त्यामुळे आम्ही काय लग्न झाल्यावर असं गेलोच नाही, त्यामुळं नकोच म्हणलं उगाच जायला. म्हणून आपलं लेकरं बाळ घरी असते ते, तर इथंच वड काढला देहाऱ्यावर हे केलं, मग काय करायचं. शर्ट उगाच दाना दाना कशी पळते ते बघा. काय करायचं आणि काय नाही, उगाच गवात कसलं आलंय बघा, हिरवं गार गवात आलंय का नाही. तुमच्याकडे झालंय का नाही जनावरांनी खायला सांगा मला. आमच्याकडं काय वयस वयस शरडा पुरतं व्हायला लागलं. आणि लांडग्याचं जरा भिवून राहावं लागते लांडग्याला पण. त्या लांडगा अचानक आलं एखादी धरली म्हणजे काय मग हीच नाही. मला लांडगा आधी पहिल्यापासून ओळखाय येत नाही, काय करायचं. आपण लय शरडाकडे असलं तर लांडगं येतं, मी कोणाला तर धरून राहते माणूस शेजारी आपल्या, पण आज माझ्यापाशी कोणच नाही, मी एकटीच आहे आज जनावराकडे. त्यामुळं जनावराला जरा लांडग्याला भिवून जरा वागावंच लागतं, जरा जरा लांबनं लांबनच चालावं लागणार. काय करायचं हे म्हटलं का नाही, जनावर म्हटलं का नाही लांडग्याचं मसरा आला, मसरा लांडगं काय करत नाही. शरड म्हणले की जरा भ्या येतो मला, मसराकडे काय वाटत नाही, आणि शरड म्हणले की जरा हे होतंय बघा. चिलारीच्या कडने ही कसं गावात येतंय, त्यामुळे शरड खाली शेळीचं काय आता तिकडे जायची गरज आहे का कुरमोठीला ग बाय, ये की इथंच खा, सगळा खांडवा इथंच आहे. हा आता तिकडे गेली तर एकटी तू.
ते चिलारे अशा वाऱ्याने पडलेल्या बघा. वारं येतंय व एकदमच लय. एका माग एक रांग कशी लावते आमची शेळ्या बघा. तुमच्यात हाय त्या का नाही त्या शेळ्या मला कमेंट मध्ये नक्की सांगा. तुमच्यात किती शेळ्या आहेत त्या, तुम्ही बांधून ठेवता का मोकळ्या सोडता हे बी मला सांगा. आमच्या तर मोकळ्या असते त्या, निम्म्या बांधलेल्या असते त्या दुपारपर्यंत, दुपारनं सोडतो हा. हा तिकडं गावात नाला दिसतोय बघा, त्या घराच्या अलीकडे जरा नाला आहे, त्या नाल्यात पाणी आहे बघा भरपूर. भरपूर बी एवढं नाही, आता पाऊस कधी पडून झाला त्यामुळं जनावर तिकडं जायला दिसतोय मला शेळ्याला, तिकडं जातेली असं वाटतंय. शेळ्या तिकडे गेल्या का नाही लय अवघड होतंय मग, आहे का नाही सांगा बरं. पाणी वगैरे पियत बी नाही ते, ऊन तर कुठं लय पडतंय आता, उन्हाळा गेला आता, आता आलाय म्हणते ती पावसाळा. या पावसाळ्यात तर वारं बी सुटतंय, पाऊस बी येत नाही, काहीच नाही. गब्बा दाबा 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 दा पाऊस आला म्हणजे बाजऱ्या कशा येते त्या दणाणून. बघा हे तरी मी म्हणते इकडं का शेळी पळती या. बघा या झाडाच्या खालनं गवात भरपूर फुटतोय बघा. बघा इकडे एवढं नाही काय तोंडाला येत नाही. बघा या झाडाच्या खाली बघा कसं तोंडाला येतंय, भारी येतंय बा तोंडाला जनावर. आज म्हणलं जरा मित्रासनी आपलं इकडलं माळ कसं आहे ते दाखवावं. बघा इकडं कुठवर आमच्यात माळ दिसतोय बघा, जिथं बघल तिथं माळ. आणि आमच्या इकडं खोल्या बी म्हणजे घर पण जवळ जवळ नाही, एक इथं एक तिकडं एक इकडं एक तिकडं, लांब लांब असते. किती येते बघा लांब लांब लांब, लय लांब लांब. आणि त्यामुळं कुणाची भांडणं नको ना कुणाची तणणं नको, गप बसणे का आपलं. ते त्यांच्या घरी सुखी, आपण आपल्या घरी सुखी, आहे का नाही? तुमचं काय मग सांगा मला कमेंट मध्ये. पोळ्या ही खाल्ल्या का नाही त्या? आम्ही तर खाल्ल्या बघा पोळ्या ही खायच्या आता रात्री जण म्हणजे आता सवासीन जेवाय गेलं म्हणजे पोळ्या खाल्ल्या तिथं पोळ्याच घरी. तरी बी म्हणलं देवाला निवद दावायसाठी पोळ्या सण केलाय व, तर करत नाही आम्ही. उगं वाटीभर डाळ शिजाई घातली आणि केल्या, उगं सणाला नाट नाट कशाला म्हणून केलाय बघा सर. काय करायचं आणि काय नाही, लय अवघड आहे बा. चला मग जनावर आता हिंडवती आणि जाती घरी घेऊन, काय करायचं. जनावर लय म्हणजे लय त्यांना खायला पोटाला असलं म्हणजे बरं आहे, नाहीतर उग वना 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 फिरते ती बघा.